शाळेतील कोणत्या पदासाठी किती विद्यार्थी ही महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्राथमिक शिक्षक 1 ते 5 यासाठी 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. त्यानंतर प्रशिक्षित पदवीधर शिक्षक 6वी ते 8वी यासाठी 35 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. यानंतर पदवीधर शिक्षक इयत्ता 9वी ते 10वी यासाठी 40 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक देय असतो. यानंतर जर आपण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बघितलं तर लिपिक वर्गीय पदांमध्ये कनिष्ठ लिपिक या पदासाठी 500 विद्यार्थी जर असतील तर तो या विद्यार्थी संख्येला एक कनिष्ठ लिपिक त्या शाळेला देय असतो. 500 ते 1000 पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल तर एक कनिष्ठ लिपिक आणि एक वरिष्ठ लिपिक यांचे पदे देय असतात. त्यानंतर 1001 ते 1600 पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल तर या शाळेला 2 कनिष्ठ लिपिक, एक वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिकाची संख्या ही या पटात बसत नाही. त्यानंतर 1601 ते 2200 पर्यंत 2 कनिष्ठ लिपिक, एक वरिष्ठ लिपिक आणि एक मुख्य लिपिक असतो. म्हणजे 1601 ते 2200 पर्यंत जर शाळेचा पट असेल तर या पदासाठी कनिष्ठ लिपिक 2, वरिष्ठ लिपिक 1 आणि मुख्य लिपिक 1. आणि 2201 ते 2800 पर्यंत पट असलेली जर शाळा असेल तर यासाठी कनिष्ठ लिपिकांचे 3 पदं, वरिष्ठ लिपिकांचे 1 आणि मुख्य लिपिकाचं 1 पद. आणि 2800पेक्षा जर जास्त विद्यार्थी संख्या असेल तर त्यासाठी प्रत्येकी 600 विद्यार्थ्यांमागे 1 याप्रमाणे एक अतिरिक्त पद कनिष्ठ लिपिकाचं वाढत जातं. तर अशा पद्धतीने कनिष्ठ लिपिकाची जी पदं आहेत ती या पद्धतीने शाळेसाठी देय असतात. यानंतर जर आपण ग्रंथपाल हे पद बघितलं तर आता पूर्णवेळ ग्रंथपाल या पदासाठी 1001 पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या शाळेची असली पाहिजे तरच आपल्याला ग्रंथपाल हे पद शाळेला मंजूर होतं, ते पण पूर्ण वेळ. यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक जर आपण बघितलं तर इयत्ता 9वी व 10वी यासाठी हे पद देय असतं. तर 9वी 10वीची पटसंख्या जी आहे ती 201 ते 700 या दरम्यान जर असेल तर एक पद आपल्याला प्रयोगशाळा सहाय्यकाचं मंजूर होतं. आणि 701 ते 1500च्या दरम्यान असेल तरी पण आपल्याला शाळेसाठी एकच प्रयोगशाळा सहाय्यक हे मंजूर करता येते. म्हणजेच याचा अर्थ शाळेची जी संख्या आहे 9वी 10वीचा पट यावर हे पद अवलंबून असतं. ही होती शालेय व्यवस्थापनाच्या बाबतीत किती विद्यार्थ्यांसाठी कोणतं पद याबाबत एक माहिती. अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.